देवा माझ्या बाबा, तुझी पूजा अर्चा करतोय रे महाराजा, पावन करून घे. ओम नमो नारायण, ओम नमो नारायण.
गोऱ्या गोऱ्या. येडो येडो
ह्या बघलं, ह्या असा असा फुकटचं धुकट सुद्धा यांना हा नाही. पैसो घेतो घेतच, पण धुकट सुद्धा नाही.
येडो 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 नवरो येडो नवरो.
देवा माझ्या बाबा, पावरे महाराजा. काय असा कोण इलो तर एखादा केळा उचलून देऊक बरा, पण नारळ घेऊन जाय तर माका समाजात मोकळो करतो. आता ह्या उचलून ठेवू आहे. हा सगळ्यांनी बसा, सगळ्यांची कामां जातली. आता कोणतो येऊ नये. इले त्यांका बसा सांगलं, ह्यांच्या पेक्षा.
बऱ्याच दिवसांनी देवळा दिलो, देवळ मला सजा गेली आली. पण चलतोय चलतोय बेगीन पोचा वयावना देवळा दिलोय, पण देवळात कोण मका दिसणार नाही. बेगीन कोणाच येऊन नाही काढले. एक एक पडलं पडलं नाही तर वरती वाजली मला, नाही तर वाजले तर पडलं. पण मी या देवळात दिलो, कोणतीच जात नाही. कोणतरी हातले. ओ गावकार ओ
हरे हरे हरे, हे कुत्रे असे मरतले. देवळाचा दार उघडा बघल्याने का थंडा कुठली करू बघत. हरे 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 हाय.
माका कुत्तो होत्यानी कुत्तो होत्यानी.
तू घेवायचे ना ओ जाऊ भाषाला
गावकराक बाहेर बोलयता हुके देवाक काहीतरी ठेवूक मोठासा हाडल्या बहुतेक हेका वयान येणार नाही सा दिसता. बघूया तरी काय हाडल्या.
अरे लांबच्या गेल्या लांबच्या गेल्या
असो का मरता काय का होय?
पाया पडलू पाया पडलू.
माझं डोकं मोडून घालत.
आता कसं बोलता आता कसं बोलता पाया पडले मग पाया पडलू पाया पडलू
काय झाला? होय, पायात माझ्या पडलाय का माझं डोकं मोडलो तर
डोकं मारून चालू आता चाटांग चाटांग.
मरत किती जमीन किती चाटत
आता काय का बोलता काय का बोलता
ते सांगते चाटत ना तर
चाटते ना आता चाटांग चाटांग नमस्कार
हा हा शिरारे पडो साष्टांग नमस्कार.
चाटांग नमस्कार केलो.
मी आपला क्षणात त्या मानक्यासारखो पुटकर उडकी किती मारते.
मानू पण उडा नको आता मानू पण उडा नको आता तो मानू उडाच नको बाका.
हो अरे आता स्वतः तडे पावसा जातलो आव आव करू.
आव आव मी केलं आव आव केले बाबा मी आव केले काही.
हे तसा ना सांग माका सांग कोणती आहे हा
नवरो न तरे कोण तरे कोण इलो
या नवरो. अरे व्हाकाल तू तर
हो का ना लगीन जाऊन नाही तो एकटा नवरो संपलो.
शिरारे पडो लगीन जाऊन आहे तो योगतो धवरो
मी कुठं दिसतोय भारी मरे भारी मरे भारी दिसतोय.
बरो मरे. अरे हो पण माका ती असा कडे कडे जातो. नाव काय तुझा?
पिंटो पिंटो.
काय माझ्याकडे पिंग नाही मी डावान टोपू
आता कसं बोलतात काय का बोलतात
या सांगताय पिंगतो म्हणा
मी बरोबर सांगतोय पिंटो.
नाही माझ्याकडे डावान टोपू.
नावात तो का मोठं लोकांचं तो मला मारून जा
अरे त्या सांगताय कसं तो?
कसं आलंय मी बरोबर सांगतोय पिंटो पिंटो
हा हा पिंटो नाव तुझा.
नावाच माझा पिंटो.
हा हडे कडे जातो.
अरे खरे आयन काय सांगले जिरा देवळात जा आणि नाचते आपण किती दिवस पुरतालो
हा कितली आवरशी असा दिल असा नाही तर चेडू असा नाही भरान पुरतली.
आय पुरता आय कधी पुरता मला आय पुरता का
ते तसं सांगते भरान पुरता म्हणा काय ता
मी बरोबर बोललेला असतो. आयन काय सांगले जिरा देवळात जा आणि नाचते आपण किती दिवस पुरतालो.
ती आता असा कर आवशीन डबलो मारलो का ती माती वडीत राहा.
जाव घरात जाव घरात जाव गेला का म्हणजे बोललो ऐका देवता वाटायला लागतोय जरा
अरे त्या सांगता कसं तो जाऊ नको ते का
जाऊ नको कोणतं काय बोलणार तुझे मी बरोबर बोललो.
काय ता
आयन काय सांगले जिरा देवळात जा आम्ही नाते गावका गाणं घालतले, गाणं घालतली का लगीन जाताला, लगीन झाला का बाई बाय लागतली बा.
हो. हा
आता मग आऊत सांभाळता बाई, बाय सांभाळतली बा.
असा उठत मी आवतला पुरता म्हणजे रबर मारून पुरता.
आणि तसा उत्तर ना आता उत्तर कसा आव किती लोक पुरतली असा उत्तर ना खूप मेळे हे पिक्चर लगीन जाऊ आव किती लोक पुरतली,
हा हा या या बरोबर. पण माका असा, अरे मी असं किती सांगतो, माका ती असा खंयच्या आवशी बापाशी असा नाही, आपल्या झिलाचा आपल्या चेडवाचा लगीन जाव होया, त्याचो सुखाचो संसार जाव होयो.
तुम्ही म्हणला पुरतली. वाटता सगळ्यांक वाटता बाबा, जावकोच होय प्रत्येकाचो जाव होयो वाटता, बरोबर आता.
सगळ्या आवशी बापाशी वाटता. मग बोडक्या तोडक्या होणार लगीन कोण करून दितलो?
मोडको तोडको मी मोडको तोडको असं काय बोललो बाबा.
हो होय तर माका ते सांग, हयतो तुझो डोळो फुटलो.
आता तुम्ही बघा जरा वाईट डोळ्याक लागला की पुट्ट होतात, वाईट काय लागला पुट्ट होतात. माझ्या कायला सकाळी मी उठलं उठलं तो वाटेक लागलो.
हा
आता देवळात बेगीन पोचावा मग, देवळात बेगीन पोचलं तर आपलं काम बेगीन जाताला.
हा होय तर.
प्रत्येका वाटत जाता. मी वाटेक लागलो, वाटेक लागले त्या बाबा साथ घातल्या हिला पाठी फी तो पाठी फिरान बघतोय मग बाबा साथ कित्याक घालता.
हा
अरे बाबा माझा तुझा काढूक नाही होतोय.
काय रे झाला? काय सांगतो
परत धावत धावत गेलोय, असो तांबयो घेतलोय आणि असो जाऊन बसलय मो, असा पाणी मारतोय, पाणी मारतोय, हात घातला ते लात मारल्या. मी आळा मारून दिलोय. बाबा धावत धावत तरी दिव गडलो, झील आरळ कित्याक मारता बाबा. आणि आम्ही असे बसलो मो आणि देव घेऊन बघतो तर का तो येडो होतो.
माका ती सांग, अरे रेडो किसलो म्हस किसली ज्याका कळना नाही तो बायल काय कर्म सांभाळतलो.
आता माका तुम्ही बोला नको, आता सगळं बाबाचा तुकडाला असा बाबा उलटी बांधल्या.
काय झाला? बाबान काय केलं? हा डोके वरते केले नाही, टपली खालती केली.
काय बोलताय कसा हो, काय कसं बोलताय?
ते सांगताय बाबान उलटी मारली.
मी बोलतोय बाबा उलटी मारली की उलटीच मारली कशी बघा.
कशी मारल्या?
हिसरा मी म्हशीक बांधतो, हिसरा रेड्याक बांधतो.
हा
बाबा रेड्या गाड्या बांधल्या, म्हशी गाड्या बांधल्या, का का गेले गो.
ह्या बाबान केल्या तर तुका बाबान काय झाला?
आम्ही नाही म्हणायचं, मी म्हणायचं रेडो मारू घेता, रेडो मारू मी रेड्याच्या घरी जाऊचेच नाही.
किती हो
रेडो शिंगा उकू घेता भाऊ, शिंगा उकू घेता, आज जाता गो रेडो आणि बाबा बांधता.
हा होय असा नाही असं नाही बाबान असा केला फुटलेलो डोळो बरो जातलो.
पण माझं डोळं बरं जातो हळूहळू, काय बरं जाता.
हो पण माका ती सांग, तुझ्याकडे मी या बघलं हाती पायाच्या काड्या आणि हैता मध्ये रे कसा झाल्या?
तुम्ही का सांगा, आमच्या गावात बाई नाही असो.
गिरा रे पोडो तुझ्या तोंडात. तुझ्या गावात जर बाई नाही तर तिया जन्मा गेलाय कसो?
हो ओगी रावा ओगी रावा ते बाई नुय अशी गोल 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 पाण्याचे बाईने असत, असे गोल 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 सगळे टपके, अशी झाला वतमा दिली तो पालोपणा कुत्ता.
काय झाला तर अरे तो कुत्ता तर त्या मनात देवळात इलो तर
तसं का बोलतात, तसं का बोलतात? कोण कुत्ता? कुत्ता कोण कोण?
त्या सांगते तो कुत्ता होणार
आता बघा कुत्ता बोला, आता बघा एकदा लागते का तुझा बघा.
कसा?
असे गोल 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 पाण्याचे पाहिजे असत, असे गोल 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 सगळे टपके, अशी झाला वतमा दिली तो पालोपणा कुत्ता.
त्या माका या सांग ह्यो निर्वशी कुत्ता का उगाच कुत्ता?
नाही सा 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 नाही नाही तिरा तिरा उठायला कुठं लावतं निर्वासी अवघा सगळा बाजार कुत्ता आणि पुन्हा पुन्हा हिचा धरतलं
अरे त्या कुत्ता कित्या तुला कुत्ता नेलं तर लगीन लावता नाही
लगा बाई उत्तर देतात परत चांगले ते उत्तर कुत्ता
त्या सांगते तो कुत्ता होणार.
कुत्ता तो कुत्ता तो पालापडा कुत्ता.
हा हा कुत्ता म्हणजे घाण येता.
हा आणि त्या कुसलाला पाणी करून आमचा फुकता.
तुमचा सगळ्यांचा हे असा
सगळ्यांचा असा पाण्यामुळे सगळ्यांचा असा झाला.
हा
आमच्या गावात त्या बाजून असे इल्या बाई कोण आणि पुरुष कोण वळखा गावाचो ना, सगळ्यांचा पाण्यात असा झाला.
सांगतो का काय सांगतो? काय झाला ठाऊक असा? बरीच वर्षा माझ्या बापाशी या देवाची सेवा केली,
आता तुम्ही करता
त्याच्यापासून मी या देवाची सेवा करतोय. माझी आजी जितकी होती ऐकलं, आजीन काय सांगले, नातवारे तुझा लगीन जाणार नाही, बापाशी देवाची सेवा केली ती या देवाची सेवा कर, देवाक नार ठे, देवा गाराणा घाल, तुझा लगीन जाताला. देवा गाराणा घातले, देव नाव सांग पावलो, माझा लगीन झाला.
बरा
देवाच्या कृपेने एक चेडू सुद्धा असं ऐकलं.
एक चढू चेडवाचा लगीन करूचा आता
काय ता नाही नाही चेडू अजून लहान असा.
मग दिया भाऊ मोठा लायसन होताय मिया.
होय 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 मोठा जायचं तवसा तुझ्या हाती दांडो येतो आणि मग नॅम नॅम चाप चाप करतो.
मग माका तसा तसं
बाबा माका त्या सांग. हा हो हा तुझी आजी काय करता?
सांगलं माणूस सगळा झाला या देवान केला. आता मागा मागा आता वाईट दिसला,
हा
आता मला वाईट दिसलं पटकन.
काय झाला? मस्त मस्त किती आहे?
तुम्ही काय सांगल्यात? तुमच्या आजी सगळे तुम्ही देवा गावाला घातल्या आणि तुमचा लगीन पोरग्या झाला, पोरग्या झाला उत्तर उत्पत्ती काय उत्तर तुझी आजी काय करतात?
हो होय तो. अरे माका त्या सांग, बरी असत तर बरी असाव ना सांग, काम धंदो करता तर काम धंदो करता ना आ आजी मेली.
आजी मेली गो, आजी मेली माझी. मेस्त्री तुला समजला लगेच टाकला
होय होय.
तुम्ही तुम्ही गावकर ना, आता बोलता का मला आता पटकन.
तू कित्या रडतो कित्या?
माझी आजी बरी होती, माका वया नको तर ती होती.
हो किती होती तर पेलो तोंडाक पाणी लावून नाही होत.
माका बरा नको.
ती होती म्हणून बरा होत ऐकलं.
मी पाणी नाही झालं, मी तोंडात पाणी आलं आणि तोंडात पाणी मी राहिलं.
हो असा नाही आजी मेली असा नाही काय त्याला
आता नाही, मी एकदाच सांगतो, आजीचं नाव परत काढता का मला? आजीचं बियाच झालं.
नाही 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 ती असा कोण देवा ठेव काय आणलं काय आणलं?
आणलंय मग नाही आलं. अगं ते तोळे होते.
हो असं नाही असं ठेव तिथं बोलू
अच्छा देव, अच्छा देव का हो?
आणि तो ठेवले लगीन लावता नाही आणि कोण ठेव
चांगलं लगेच तो जाऊ आहे. ओ हे काय ते पेटो
हो पेटवू नको.
पेटाव का हो?
अरे पेटवू नको ऐकलं, पेटवू नको. किती उंतर ती जर हेते पेटवले तर दळान सोपतले, मग मी घरात काय होतलं ना तुका सांगतोय तिथं ठेव.
गावकार तुम्ही देवाचा घराक वाटता
अरे देवाची कृपा सगळ्यालाच होईल.
काय बाबा गावकार काय बोलतो?
इतक्यात मी हाडलं.
तोळे होते घराक
आता एक कर, तुझा जर लगीन जाव होया देवाधिकाचो आशीर्वाद होयो, पान पाकळी तेव्हा ठेव होई ऐकलं ह्या बघ.
जाऊ आहे आशीर्वाद हो हो काय करता
काय असा लगीन लागा गेला का होय होणार नको.
जाताना वाचता तुमच्या
होय तर देव पावतलो. हा
वय बघले का
आयतो ठे, आयतो नारायणाच्या नावान ठे.
ह्यो म्हणा तो नावा इलो थैलो
हा यो ते
ह्यो म्हणा गाव देवा ते इलो इलो थैलो
तुझ्या गावदेवतेक ठे. आदर यो इथल्या जागेकाराक ठे.
जागे करा इलो थैलो
ही निर्वशाक सुपारी ठे.
निवाची कोरो लगीन जाऊ नाही तो लगीन जाऊ नाही तो निवची आता
लगीन झाला हा ठे येतो बाच्या नावान ठे.
येतो अरे पण टाकायचं पानावले आणि खूप
अरे
पान पान या शिमो नको.
सीमेवाल्याच्या नावान ठे. हा लगीन कार्य झाला सीमेवरसून ते जातले मध्ये आडकाठी येतली याच्या नावान ठे.
हो शिमो जाताना गावाचं ना मग
नाही गावाचो भिया नको तुया
वांगडा तुम्ही येता या
होय असो का?
ते शिमोल्या पान द्यायला
हा आता सगळ्यात ठेवलं. आता असा कर आता आजी याच्या नावान ठे.
पान घ्या पान घ्या. आता आता बोला आता बोला नको काही बोलता का मला तुम्ही एकदा सांगलं आजीची आठवण परत परत करतात.
काय झाला? अरे रडा नको मला नको.
लोकांना असं बोलता का मला?
अरे किती सांगतोय माका सांग.
आजीचं पटकन परत परत
आजी तुझी बरी होती, तुका व्हाय नको चांगली होती.
होती ती होती
आजी मरण गेली पण वरसून बसतली. माझ्या नातवाचा लगीन जाता, नातवाक आशीर्वाद देऊ होयो. मग आजीची आठवण करू नको होय तर ते आजीच्या नावान ठेव.
पान आजी बरं वाटतं ना. आजीचं एक पान ना
हा आता असा कर, सगळ्यांच्या नावान ठेवलं.
हेलो आता ना आता आया बोलले नाही आता आता नाही मग काही एक बोलायचं ना देवाच्या कामात पाच होतं.
हा ह्या तुझ्या बापाशीच्या नाव किती? अरे बापाशीच्या नावान
आता मला पाच बोलायला नको.
किती? काय झाला
सगळ्या मेल्ल्या मेल्ल्या मला देता. आता माझं का बाबा इल्लो बा, बाबा इल्लो बा, बाबा कसा पाच देतात मेल्ल्याचं पाच बाबा त्याला मी बोला त्याला आया बोलली तरी चालता.
बाबा धावा ना होय तर. अरे अरे तुझा लगीन जाव आहे मा.
लगेच माझा गाव का आया बोलली तर गाव मी असताना गाव का उलटा बोलतो.
अरे ह्या किती तुका सांगतो, मेलो काय कोणा खूप काहीतरी करी तुका बघू कोण असा, तुझो बापू जितो असा.
बाबाची तो असा
किती कोणी जर पान ठेवलं तर बापूस काय म्हणतलो, झील माझो पुढे काहीतरी माझा करतलो हा, तर बापूस आपल्या डोळ्यांनी बघतलो मरे.
काय उठलो बाबा वाटतं आता करता होते मेलो काय करतो.
मग हो उन्हात सांगतोय बापाशीच्या नावान ठे आणि ह्या ह्या या चुकलेल्या मागलेल्याच्या नावान ठे.
मग तसं आलं तर सांगा मग चुकलो कोण
कोणा चुकलो असत तुझं देव तर
चुकलो तर अहो बाबा एक पाच तुमच्या बापाची
काय झाला खेका वया लगीन तुला असा.
पान माझा आता
हा काम तुझा असा. आता असा कर, पान पाकळी ती ठेवलेली असा, या घराणा घालतलो या होय महाराजा हो.
माझं होणार होया हा उंतले उंतले.
हा होय महाराजा होते तर लगीन जाताला. हा हो तर देवा बाबा नारायणा महाराजा,
होय महाराजा,
या लेकरू तुझी नाव किती आहे का धावत तुझ्याकडे इल्ला असा.
होय महाराजा उन्हाचे ना होय उन्हा नाही अबा मी खोटा बोलायचे ना. मी धावत येऊ नाही तुला काय सगळ्या तुमचं धाव धाव येलो मी धावत नाही येऊ.
हो
मी चला दिल्लो मी धावत येऊ ना.
अरे देवा सांगत जातात असता
माका आयाने बोललेली आहे जिरा काय झाला तरी त्याचा खोटा बोला नको.
मग हे देवाची कृपा बेगीन जाता. आतो तर देवा ह्या लेकरू तुझ्याकडे इल्लाला असा, ह्या लेकराचं लगीन कार्य आता जाणार नाही.
होय महाराजा, होय महाराजा.
या लेकराच्या लग्न कार्याकडे काय जरी अडकटी असली असाल पहिली आता सुरू होईल शोधलंय तर लग्नात कुठतरी सुपारी फोडू होई की नको, नाहीतर का गुन्ह्यात फोडतलो.
आता ती पहिली होय आता बाबा पुण्यालाच पोचता.
आता हरकती सुरू होईल. तर लग्न कार्याकडे असणारी अडकटी तुम्ही दूर करा.
होय महाराजा.
सीमेवरल्या पानपाकळी ठेवलेली असा, घरच्या वसाक निर्वशाक सुपारी ठेवलं.
होय महाराजा. आता कसा आता कसा गाव का आधीच बोला. तुम्ही माका काय बोलल्यात?
काय का
तुझा लगीन जावा जवळ महाराजा उन्हा वया.
हो.
आता तुम्ही काय उन्हात गेलात? घरच्या वचाक दिलू वचाक वाचा सगळा उन्हात गेला. मध्ये व्यवहार माझे का उन्हा कसा उन्हात सांगा.
अरे सांगताय तुका आता होणार
तुम्ही सांगतात त्याचा करतोय.
येतो बा, तुका पानपाकळी ठेवलेली असा, ह्या लेकराक नारळ हाडलो तर तुका ठेवलेलो असा.
होय महाराजा. नाही नाही, आता तर बोला नको.
काय झाला?
आता बोलायचं ना. आता काय करता तुम्ही? बोलताना चुकता कसा?
हो, नारळ ठेवलेला असा.
नाही करतो मी. आज अगरबत्ती आली मा अगरबत्ती कोण बोलल्या ह्या लेकरान बाबा नारळ अगरबत्ती आलेली. आता असा उडावा ना मग पाना तुमची आहो माझ्या नारळ आणि अगरबत्ती मग कसा उडा भाऊ?
हो होय तर सुपारी आमच्या असत. तर देवा ह्या लेकरात नारळ आणि अगरबत्ती तुका ठेवलेलो असा, चुकलेल्या मागलेल्या पानपाकळी ठेवलेली असा, मेल्ल्या गेल्ल्याचा सगळ्याचा तुमचा एक गणित करा, ह्याची गुटली भुतून धरा.
होय महाराजा. होय महाराजा. माका वाईट वाटा तू माका वाईट जाता.
काय झाला?
हे पटकन झालं नाही की त्या आया तरी काय झाला? पण आता गावकार तुमचा नाव आहे आया परत तुला आणला आता जाऊन द्या.
किती किती?
जाऊचे तुम्ही मेल्ले गेले माझी कुठली कशी आली कुठली कशी आली कुठली कशी आली मला होते ना तुमच्या ठिकाणी सुद्धा होते ना.
काय झाला? अरे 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 नको माका असा.
माका फक्त ह्या कुठली माझी कशी आली कुठली
मेल्ले गेल्ले पूर्वज असत ते वचून बघतो आमच्या वर्षातला असाने आमच्या नातवाचा असाने लगीन कार्य जाता, मग त्यांचा तुका आशीर्वाद होयो नको.
असं बघतो तो आशीर्वाद कुठली करतो कुठली करतो
अरे पूर्वजांचा जर आशीर्वाद नसा
माका देवळा काढून राहिल्यात तुम्ही गाव काढू नव्वद बोलत ना गावकार तू बोलून राहिला.
लगीन लगीन कार्य जावचा ना. अरे देवादिकाचो आशीर्वाद पूर्वजाचो आशीर्वाद असतो तो सुखाचो संसार जातलो.
आशीर्वाद कुठली करतो
म्हणून तुका सांगतोय कुठली उठलो ती होय तर तर तुमच्या सगळ्या ह्या लेकराची कुठली धरा, लग्न कार्य निर्विघ्नपणे पार पडाने आणि ह्या लेकराक पुढे सुख समाधानाचो मार्ग मिळाले रे.
तशी आता. होय महाराजा. होय महाराजा.
आमच्या देवळात ह्याचा नुकसान किती आहे?
मोठ्या राजा मारता कापरी मारता
काय झालं? काय झालं? काय झालं?
आलं.
बस इथे. बस इथे! इथं बसायचं, जागा सोडायची नाही, बोलायचं नाही. वा हा बाबा होय ये काय झालं? हा
आता कोण नको, आता कोण नको. आम्हाला वांगा येतले ती आणि
पडल्या पडल्या का तो?
बस
माझं तर पडलंय.
जागा सोडायची नाही.
नाही सोडू
तोंडातून एक शब्द काढायचा नाही.
कोण रे माझे बाबा, माझ्या देवळात तुझा तुमच्या तिथल्या हा काय म्हणजे देवाची सेवा करतो, देवाची पूजा अर्चा करतो आणि हिचं जो जो येत त्याची कामं सुद्धा करतो.
हा बाबा, मायासूर काय चाललंय? बंद बंद,
हा किती रे माझ्या बाबा
देवाची भक्ती बंद.
मग देऊ कोणाचा?
देऊळ माझा होय तर हे अरे
हो तुझं हे देऊळ तुझं आहे.
याला सांगता ह्या बंद करा त्या बंद करा म्हणा माका दिया ना ते खरं दिलं
अरे या कणकावतीचा सर सेनापती मायासूर.
ह्या बघ या नीट मोठो मायासूर प्रल्हादा सारखो राजा तो देवाची भक्ती करता, तो आमका तुमच्या तुम्ही देवाची भक्ती करा आणि त्याचो सेनापती दिया आमका सांगतो भक्ती करतो करा.
त्या राजाला सुद्धा सांगितलं भक्ती बंद झाली पाहिजे.
अरे कोणा ये देवाची
काय काय जागा सोडली, जागा कशाला सोडली?
उत्तम साळुंके, उत्तम साळुंके.
हम्म?
पुढे नाही जाऊ.
कशाला जागा कशाला सोडली?
ढकलली
कुणी कुणी ढकललं? कुणी कुणी ढकललं? मी ढकललं?
बाबा मी असंच पडलं, असंच पडलं.
जागा सोडायची नाही.
अगो देत सांगतोय तोपर्यंत राजा सांगता ना तोपर्यंत
काय भक्ती बंद, देवभक्ती बंद, भक्ती. त्या राजाला सुद्धा मी सांगितलं.
भक्ती बंद होत नाही.
मारू नको.
देऊ करता देऊ करता माझा उठतो माझा उठतो
हो, माझ्याकडे
तू बोलला कशाला? तुझा कशाला मी?
ते जमलं नाही नाही ते बघा हात लावलाय.
तुझ्या तुझ्या
होय होय, आजपासून बघ
बंद. भक्ती बंद झाली पाहिजे.
एका एका सगळ्या क्रिया सांगतलो.
काय?
ह्याच्या पुढे पूजा करूची असली ह्याची करा, नैवेद्य दाखवतो असतो हेका दाखवा, भक्ती करूची असते ह्याची करा, सगळा कायदा हेका करा आणि पालखी बांधायची असली.
हो. हम्म. हा, हा, हा. नाव काय? नाव काय तुझं? अरे ऐकायला काही?
ते बोला नको ना चांगलं, बोला नको आणि उठा नको ना चांगलं.
हो, आता उठ, बोल. नाव काय तुझं?
चौकात बोला कापडी बसता
घाबरू नको. मी तुला काय केलं?
नाही काय केलं ते बघा मारूक नाही, बोलाक नाही, काही करूक नाही.
होय ना? होय ना? नाव काय?
पिंटो पिंटोच नावाचा पिंटोच नाव पिंटो बाळा
बापाचं संपूर्ण संपूर्ण नाव.
पिंटो बाळा फसयता. नावच माझा त्याचा नावच माझा
हो. हा, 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 हा. ए, इथं कशाला आला होता?
आहे सगळे देवळात जा, देवळात गेले काय गावकार गाणं घातले मग तुला लगेच जाताला
हा. लग्न आ? तुझं लग्न झालं नाही अजून?
नाही जाव
होता कुठे एवढे दिवस?
बोलग्यात पती लोकांचा काय
हो, देवळात आला लग्न करण्यासाठी. यावेळी इथं भक्ती बंद झालेली आहे. लग्न वगैरे सोडून द्या, भक्ती बंद. आजपासून देवाचं नाव घ्यायचं नाही.
लगीन जाताला लगीन जाताला लगीन जाऊ आहे खरंच सांगतो
ए, तुझं लग्न व्हायला पाहिजे, लग्न व्हायला पाहिजे. तू भक्ती बंद करणार नाही. भक्ती बंद, भक्ती बंद. आता करतो कशाला? करतो कशाला? कशाला करतो?
ते बघा मारूक नाही, बोलाक नाही, काय करूक नाही.
होय ना? मग रडतो कशाला?
आत्ता मारलं आत्ता मार
कोणी मारिलो? कोणी मारिलो? कोणी कोणी मारिलो? कोणी मारिलो? मी मारलं तुला?
नाही नाही नाही
मी मारलं? त्या आता मारलं?
ते बघा मारूक नाही, बोलाक नाही, काही करूक नाही.
मग रडतो कशाला? रडणं बंद.
आता
ए, भक्ती बंद.
बंद.
तुला कशाची कमतरता पडणार नाही.
देवाची भक्ती बंद करायची.
बंद. देवाची भक्ती बंद.
देवाची भक्ती बंद.
तुझं लग्न मी करून देईन. सुंदर युवती पाहिन, लग्न मी करून देणार तुझ्या जीवनात.
काय लगीन झाला तरी त्यांचा देवा येऊचे ना.
हा? हो, देवळात जायचंच नाही, भक्ती करायची नाही.
नाही.
आजूबाजूच्या सगळ्यांना सांग भक्ती बंद. कळलं का? ए, तुझ्या जीवनात तुला कशाची कमतरता पडू देणार?
आणि नाही जाऊचे, नाही जाऊचे, नाही जाऊचे, नाही जाऊचे,
ए! जाणार नाही? जाणार नाही? इकडे! जाणार नाही?
जाऊचे नाही आणि येऊचे नाही.
करणार का?
जाऊचे नाही आणि येऊचे नाही.
अरे करणार काय मग?
ते गावलं, ते आता गावलं, ते आता लक्षात नाही, ते गावलं.
काय करणार का?
काय करतो?
काय करणार?
असं जातंय बा, असं झालं बा. तुझ्या तुझ्या काळोखात जाऊन काळोखात जाऊन कपाळात तुला मारतो.
काय ते? या मंत्राचा होणार.